जिल्ह्यासह राज्यात विधायक कामाचा डोंगर उभा करून लोकप्रियतेच्या शिखरावर आरूढ झालेले व जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेले लोकनेते डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पार्थिवावर शनिवारी सायंकाळी 6 वाजता मावळत्या सूर्याच्या साक्षीने व लाखोंच्या जनसागराच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे सुपुत्र डॉक्टर विश्वजित कदम यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. लोकमान्य नेत्याच्या अंत्यसंस्कारावेळी उपस्थित जनसागर गलबलून गेला. अनेकांनी आपल्या अश्रूंना मोकळी वाट करून दिली. सोनहिरा खोऱ्याचा वाघ गेला. साहेब हे चौरंगीनाथ डोंगराई सागरेश्वर चरणी विलीन झाले.
यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, महिला बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण, विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, सहकार मंत्री सुभाष देशमुख, कृषी व पणन मंत्री सदाभाऊ खोत, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अमरिंदर सिंह राजा ब्रार, खासदार राजीव सातव, माजी मंत्री कृपाशंकर सिंह, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी अर्थमंत्री आमदार जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री आमदार अजित पवार, खासदार संजय काका पाटील, खासदार उदयनराजे भोसले, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी मंत्री रमेश बागवे, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यासह अनेक आमदार व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. पतंगराव कदम यांचे पार्थिव शनिवारी पहाटेपासून त्यांच्या पुणे येथील सिंहगड या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर दुपारी 2:30 पर्यंतच पुणे धनकवडी येथील भारतीय विद्यापीठ शैक्षणिक संकुलामध्ये त्यांचे पार्थिव ठेवण्यात आले. त्यानंतर दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास हेलिकॉप्टरमधून सोनसळ या त्यांच्या जन्मगावी पार्थिव आणण्यात आले. त्या ठिकाणी ग्रामस्थ, कुटुंबीय व नातेवाईक यांनी डॉक्टर कदम यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले.
दुपारी 4:30 सुमारास डॉक्टर कदम यांचे पार्थिव अंत्यविधीसाठी सोनहिरा कारखान्याच्या कार्यस्थळावर आणण्यात आले. त्यानंतर लाखोंच्या जनसागरामध्ये शासकीय इतमामात डॉक्टर कदम यांच्यावर शास्त्रोक्त पद्धतीने अंत्यविधी करण्यात आला. डॉक्टर कदम यांना शेवटचे बघण्यासाठी सकाळपासून सायंकाळपर्यंत ऐन उन्हात लाखो लोक बसले होते. उपस्थित जनसमुदायास आमदार मोहनराव कदम व डॉक्टर जितेश कदम यांनी शांततेचे आवाहन केले. यावेळी डॉक्टर कदम यांच्या लाखो चाहत्यांसह राज्याच्या कानाकोपऱ्यातून मातब्बर नेत्यांनी हजेरी लावली.
अत्यंत अजातशत्रू असलेले आणि सर्वांना सोबत घेऊन नेहमीच काम करणारे ज्येष्ठ नेते डॉक्टर पतंगराव कदम यांचं दुःखद निधन हे अचानक या ठिकाणी झालं. ते आजारी पडले त्यावेळेस असं वाटलं नाही की इतक्या कमी अवधीत अशा प्रकारची घटना होईल. ज्या व्यक्तीने अक्षरशः शून्यातनं विश्व तयार केलं, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र परिवर्तन करण्याचं काम ज्यांनी केलं, एक मोठं त्या ठिकाणी शिक्षणाचं विश्व ज्यांनी उभं केलं, शिक्षण असो, सहकार असो, राजकीय क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक आपले वेगळा ठसा हा पतंगरावजींनी उमटवला. आणि त्यांच्यात सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर सर्व वयातल्या लोकांना सोबत घेऊन पुढे जाण्याचं जी हातोटी त्यांच्यामध्ये होती, असे पतंगराव आपल्यातनं निघून गेले. ही खरोखर आमच्याकरता अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
सांगली जिल्ह्यामध्ये सोनसळसारख्या एका खेड्यातून एक तरुण मुलगा पुढं येतो काय, शेतकरी कुटुंबातनं तो पुढं येत असताना तो शिकतो काय, 19व्या वर्षी पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये भारती विद्यापीठाची स्थापना करतात काय, आणि हे सगळं करत असताना त्याच्यातनं आज पाहिलं तर शून्यातनं विश्व निर्माण करण्याचं काम पतंगरावजींनी आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये केलं. राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, त्याच्या संदर्भातलं सहकार क्षेत्र, कुठलंच असं क्षेत्र पतंगरावांनी सोडलं नाही की त्या क्षेत्रामध्ये पतंगरावांचं काम नाही आहे. पतंगरावांनी ज्या काही संस्था उभ्या केल्या त्या कुठल्याही सहकारातल्या किंवा शिक्षण क्षेत्रातल्या असतील, त्या इतक्या दर्जेदार पद्धतीनं चालवल्या आणि गरीब मुलाला मुलीला ते कधी विसरले नाही. एखाद्या गरिबाकडं, मुलाकडं, मुलीकडं पैसे नसले तर त्याला मोफत शिक्षण देण्याच्या करता देखील पतंगरावजींनी मनाचा मोठेपणा दाखवला. आणि अशा पद्धतीचे पतंगराव की ज्यांनी यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पवार साहेब यांच्याबरोबर काम केलं आणि त्याच्यानंतरच्या काळात आम्ही दुसरी पिढी ज्यावेळेस आलो त्यावेळेस आमच्याबरोबर देखील पतंगरावांचे अतिशय आपलेपणाचे, जिव्हाळ्याचे, आपुलकीचे अशा
पतंगरावजी कदम यांना स्वर्गीय पतंगरावजी कदम यांना भावपूर्ण निरोप देण्याकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणजे निरोप देणे हा शब्दच वापरणं हा मोठ्या जड अंतकरणाने या ठिकाणी माझ्या भावना मी व्यक्त करत आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये आम्ही एकत्र काम केलेलं, आमचे सहकारी म्हणून एक ज्येष्ठ सहकारी या नात्याने त्यांच्याबद्दल नितांत आदर आम्हा सर्वांना होता. शून्यापासून विश्व त्याने निर्माण केलं. एक लहानशी सुरुवात ग्रामीण भागामध्ये करून राज्याचं नेतृत्व करण्याकरता त्यांची झेप फार मोठी होती. सामान्य माणसाचे प्रश्न त्यांच्या अडचणी सोडवण्यामध्ये अग्रसर राहिले. शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक क्रांती त्यांनी घडवली. भारतीय विद्यापीठाची निर्मिती त्यांच्याच प्रयत्नाचा एक भाग राहिलेला आहे आणि म्हणून मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण.